मित्रांनो, सोशल मीडियावर तुम्ही जिममधील अनेक व्हिडिओ पाहिले असतील. मध्यंतरीच्या काळात जिममध्ये झालेल्या अपघाताचे व्हिडिओ व्हायरल झाले होते. जिममध्ये ट्रेनरच्या देखरेखीखाली वर्कआउट करण्याचे सल्लेही दिले जातात. असे असूनही अद्याप जिममधील अपघातांचे प्रमाण म्हणावे तितके कमी झालेले नाही. अलीकडेच एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, तो पाहून तुमच्याही काळजाचा ठोका चुकेल. व्हिडिओच्या सुरुवातीला जिममध्ये अनेक लोक विविध व्यायाम करताना दिसत आहे. त्यानंतर एक तरुणी जड वजनाचे बारबेल म्हणजेच बार उचलण्याचा प्रयत्न करते. ती वजन उचलत असताना तिच्या आसपास मदतीला कोणीच नसते. अशातच तिचा तोल जातो आणि वजनाचा बार तिच्या मानेवर पडतो. तिच्या मानेवरचा दणका इतका जोरदार असतो की ती जागच्या जागी बेशुद्ध पडते. त्या क्षणी मुलगी जमिनीवर कोसळते आणि पडल्यानंतर तिच्या शरीराची कोणतीही हालचाल होताना दिसत नाहीये. घडलेल्या घटनेचा व्हिडिओ सी सी टी व्हीमध्ये कैद झाला आहे. मुलगी जमिनीवर कोसळल्यानंतर आसपासचे लोक तिला उचलण्यासाठी धावतात. ते तिला उठवण्याचा प्रयत्न करतात, पण मुलगी बेशुद्ध पडल्याचे दिसते. त्यापुढे काय घडते या याबद्दल अद्याप माहिती मिळालेली नाही. हा video wild C C T V नावाच्या अकाउंटहून एक्सवर पोस्ट. या पोस्टवर अनेक कमेंट्स आलेले आहेत. एका जणाने म्हटलेलं आहे, अशा प्रकारचा घातक व्यायाम करण्यापेक्षा घरी आराम केलेला बरा. तर दुसऱ्याने म्हटलेलं आहे, अशा प्रकारचे व्यायाम ट्रेनरच्या देखरेखीखाली करायला पाहिजे. तर अजून एकाने म्हटलेलं आहे, आजकालची पिढी नको त्या कामांच्या दा मागे पडते आहे आणि जे कामं करायचे ते कामं करत नाही आहे. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.